म्हणून मगाशीच म्हटले मी तुला आजच काढायला पाहिजे ते रूम टेबल.
काढलं की म्हणूनच विचार केलो मी परत.
सकाळी अजून पूजा घालणार का हे करत बसणार.
होय, उद्या ते सगळं धावपळ होणार. आज ठेवलं की बरं पडते उद्या, म्हणून राहू दे म्हणलं आता आजच काढू. ते देवभाषेपर्यंत विचार केलो ना आणि उद्या आणि कशाला म्हणून म्हटलं आजच काढू. झाले की आता काय काढायचं नाही, असं तर काढू.
दोघी जणांना धरायला लागते काय?
नाही येते थांबा सरपा एकटीला. हे लागतं तर.
आता ते लाकडी खुर्ची काढून तिथे ठेवूया काय ते?
नंतर शिस्तीत पुसलं तरी चालतंय, ते काय गडबड नाही एवढी. आधी हे देवाऱ्यातलं इथलं मांडून घेणं, झाडून घेऊन. ती म्हटली मकर मकर ते ना घरात करताय ना म्हटली.
कोण?
मखर ते
आता कुठलं मकर ह्याच्यात बसवणार नाही.
नाही, ते तिला माहिती आहे ना मी करतोय म्हणून असं, म्हणून विचारते ग.
हम्म. ते गेले 2-3 वर्ष केलंच की.
हा केलंय म्हटलं, पण आता ते मंदिरात बसवते ना, मग ती लक्षात नव्हतं ना.
हं.
हा ते मंदिरात बसवते ना, मग काय आता करायला लागत नाही म्हणे. हो तेच की म्हटलं, टेबलवर बसवत होतो तेव्हा केलं होतं म्हटलं मकर करायला लागायचं, तर टेबलवर बसवायचं बंदच केले, डायरेक्ट मंदिरातच बसवतोय ना म्हटलं.
हम्म.
तेच म्हणाले दरवर्षी ती मला विचारतेच की डेकोरेशन
हम्म.
करतोय म्हणून माहिती आहे ना तिला, कसं करणार आहे काय म्हणून विचारतच.
आम्हाला विचारून काय करताय म्हणायचं, तुम्ही पण करायला बघा म्हणायचं जरा. नुसतं विचारच काम करते ती, पुढे होऊन काय करायला नको म्हणते अर्ध.
हम्म.
सर्दी झाल्या, घशात हे व्हायला लागली मला.
ते कापड बाजूला कर गं ते.
कुठलं?
तिथलं हेच की. असं ढकललं की बरं पडते, भरभर येते. हाताने सरकवायला लागले की तिथून सरकवत आणायला लागते ते, जरा अडचण येते. तिथनं एकदा बाहेर काढले की ढकलत आणायला लागते लगेच येते. आले की राहू दे असं तवर इथं. ते झाडून घेतो आतलं, झाडून जरा ते
हो, उडायला लागली ती सगळं उलट.
एवढं वारं नाही वाटत बघायला येतं.
नाही, पूर्ण झाक ग, कापडाने घ्यायचं नाही तर.
तेवढं सोडून
करायला तर दोघींनाच लावायला लागले, इथे कोण नाही बघ. खाली पण गेल्यात. त्यांनी करून येऊ देत जरा बाहेरची कामं.
घरचा गणपती सोडून
घरचं सोडायचं आणि दुसऱ्याचं बघत बसायचं म्हणल्यावर झालं यांचं काम. मित्र घेतला नाही, हे केला नाही.
तो पण बघितली नाहीस, करत होता तसं पहिला.
पोरं एकमेकांना घेऊनच जातात वाटतं गणपती फिक्स करायला, असं बघायला वगैरे.
होय, एकट्यानं जात नाही.
गेल्या वर्षी मूर्ती बाहेर मिळालेली बघ यांना, चांगलीच मिळालेली की शेवटी फिक्स केलीच नव्हती सोड ह्यांनी पण लवकर.
सांगलीत तिथंच की.
पण शेवटी अचानक जाऊन घेतले बघ, तेव्हा मिळाले हे मूर्ती त्यांना. फिक्स वगैरे केली नव्हती. वर्षीच आहे ते, आपण गेलतो सगळे फोर व्हीलर मधून.
हा, ही डायरेक्ट गेलती वाटतं, बरोबर.
हे डायरेक्ट गेलेले.
हा, ते छान मिळाले होते ना मूर्ती, मस्त होती.
हम्म.
सगळ्या काय मूर्त्या छानच असतात, थोडं एकच की सगळं.